नमस्कार मंडळी, Kushti Mallavidya डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज जागतिक ऑलिम्पिक दिवस, त्यानिमित्त आज तुम्हाला सांगणार आहे ऑलिम्पिक दिवसाचं महत्त्व, इतिहास आणि आपला पैलवान तिथवर पोहोचण्यासाठी काय करू शकत होते. अठराशे चौऱ्याण्णव साली पॅरिसमध्ये पियरे दे कुबार्टीन या द्रष्ट्या नेत्याने आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती I O C ची स्थापना केली. उद्देश होता युद्धमुक्त जगाची संकल्पना, खेळांमधून शांततेचा प्रचार आणि जागतिक ऐक्याचा संदेश. ऑलिम्पिक म्हणजे फक्त स्पर्धा नाही, तर ती आहे स्वप्नांची स्फूर्ती, परिश्रमाची पूजा आणि देशासाठी समर्पणाची उंच शिखरं. आज ऑलिम्पिक स्पर्धा जगातील सर्वात महागड्या आणि प्रतिष्ठेच्या स्पर्धांमध्ये गणली जाते.
आज ऑलिम्पिक.
मीडिया हक्क, प्रायोजक, कोट्यावधी प्रेक्षक यामुळे या खेळांचं व्यावसायिक स्वरूप अब्जावधींच्या आकड्यांपर्यंत पोहोचलं आहे. भारत सरकार ऑलिम्पिक पदक विजेत्यांना देते लाखो रुपयांचं पारितोषिक, काही राज्यात घर, जमीन, पेन्शन, अर्जुन पुरस्कार, पद्मश्री, सरकारी नोकरीची संधी. हे यश म्हणजे फक्त वैयक्तिक नव्हे, ते आहे देशाचं गौरवगान. मग आपल्या महाराष्ट्रातील पैलवानांनी ऑलिम्पिकमध्ये जायचं कसं? प्रवास असतो थरारक पण शक्य. तालुका व जिल्हास्तर स्पर्धा, राज्य अजिंक्यपद, राष्ट्रीय स्तर सीनियर, युट्रीट्रीस, कनिष्ठ गट, W F I trials, भारतीय कुस्ती महासंघाच्या निवड चाचण्या, आशियाई व जागतिक स्पर्धा, ऑलिम्पिक क्वालिफायर्स. या प्रवासासाठी लागतो शिस्तबद्ध सराव, संतुलित आहार, मानसिक स्थैर्य, योग्य मार्गदर्शन. आजच्या या तेवीस जून ऑलिम्पिक दिनी चला एक संकल्प करू, आपल्या मातीतूनही निघावा एक ऑलिम्पिक चॅम्पियन, जो जो गर्जून सांगेल, "मी भारताचा पैलवान आहे."